जाणार आहे, काय आव्हान करा?
आणखीन तारीख डिक्लेअर केली नाही, परंतु दिल्लीला मात्र 100% आम्ही जाणार आहे. दिल्लीला आम्ही मराठा समाजाचा तिथे अधिवेशन घेतो आणि देशव्यापी घेतोय. महाराष्ट्रासह बाकीच्या सगळ्या राज्यातले खूप मराठा समाज दिल्लीला जाणार आहे. तारीख आणखी डिक्लेअर नाही केली. तिथे काय होतंय, थंडी खूप आहे आणि उन्हाळ्यात ऊन पण लई आहे, म्हणजे आम्हाला आता मध्य साधायला लागणार आहे. परीक्षा पण नाही आल्या पाहिजे त्याच्यात, ही पण प्रॉब्लेम आहे. कारण फेब्रुवारी ते एप्रिलपर्यंत जवळपास परीक्षा असतात. विद्यार्थ्यांना पोरांना यायचं ते म्हणजे परीक्षेच्या काळात घेऊन आला. तेच आहेत चौकून तारीख कोणची धरा, आपल्या इकडे सारखं वातावरण नाही म्हणून मागं पुढं व्हायला लवकर जाहीर करणार आहे.
सर
मराठा भवनचा, marathi भवनचा,
जालन्याच्या एसपी बद्दल तुम्ही म्हणालात की तुम्ही एसपी बद्दल म्हणालात की अद्यापही गुन्हे दाखल झाले, अटक करण्यात आली नाही, एवढा रोष मुख्यमंत्र्यांना थेट इशारा दिला, काय म्हणाल त्याबद्दल?
सर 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 तुम्ही मगाशी भाषणामध्ये उल्लेख
नाही, मुख्यमंत्र्यांवरती माझा रोष नाही, ते चुकीचं करतायत मग त्यावेळेस मी किती सोपं आहे आणि सरळ सरळ आहे. माझा घातपात करायचं ठरवलं त्यावेळेस ते असणारे तीन आरोपी, त्यांनी स्पष्टपणानं सांगितलंय चौकशीत की धनंजय मुंडेनं मनोज जरांगे पाटील यांच्या घातपातासाठी 2.5 कोटी रुपयाची सुपारी आम्हाला दिली होती. मग एसपींना गृह मंत्रालयाला अर्ज करून परवानगी मागायला हरकत काय, मंत्री आहे, माजी मंत्री आहे ना, म्हणून. आता दुसरा सामान्य असता तर यांनी वडीत नेला असता. पोलिसांनी याच्यात राजकारण करू नये असं माझं म्हणणं आहे. सत्ता बदलत असतील आणि मुख्यमंत्र्यांनी अजितदादांनी सुद्धा करू नये. ते अजितदादांनी असे विषारी साप पाळल्यामुळं ते गोरगरिबांच्या आमच्यासारख्या लेकराला भोगावं लागतं. आणि जर तीन आरोपी म्हणत असतील आम्हाला दिलं नाही तर त्यांची नार्को टेस्ट करा. जे जर खोटं बोलत असतील ते आम्हाला घातपाताची सुपारी दिली नाही, त्यांची नार्को टेस्ट करा. उद्या दूध का दूध पाणी का पाणी, त्याच्याबरोबर आमच्या दोघांची पण करा.
मराठ्यांच्या
मग तुम्ही म्हणाला तजवीज इशारा पण दिलाय तुम्ही, त्याचे परिणाम भोगावे लागतील असं म्हणाले.
सर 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 एक सर सर धनंजय मुंडेला चौकशीला बोलवलं जात नाहीये. धनंजय मुंडेला चौकशीला बोलवलं जात नाहीये.
आणि ते पायर लोळलं. मी मग प्रेसच्या बांधवाच्या, पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगितलं अजितदादाचे त्यांनी पाय धरले आणि फडणवीस साहेबांचे. हे बघा, मला मिळालेली माहिती आतापर्यंत खोटी झालेली नाही 2 वर्षात, म्हणूनच मीडियाचे बांधव माझ्यावर विश्वास ठेवतो. मी लबाडा बोलत नाही, एकतर जे खरं ते सांगतो. मला मिळालेली माहिती आतापर्यंत आंदोलनात सरकार माझ्या विरुद्ध, समाजाविरुद्ध काय कट करणार आहे किंवा काय षडयंत्र शिस्त आहे, हे ज्या ज्या वेळेस मला त्यांच्या गोटातून माहिती होती त्यावेळेस मी पहिल्यांदा मीडियाच्या बांधवाला सांगतो आणि मीडियाचे बांधव ते दाखवतात म्हणजे त्यांचं षडयंत्र हलून पडतं. तसं मला पक्की माहिती कळाली. अजितदादांचे यांनी पाय धरले आणि यांनी सांगितलं की मला घातपाताच्या जरांगे पाटलाच्या चौकशीपासून टाळा, वाईट होऊ शकतं त्याच्यामुळे. आणि हेच फडणवीस साहेब सुद्धा म्हणले, त्यांनी त्यात क्लीन चिट दिली, त्याला
सर, सरकार पाठीशी घालतोय.
घातलं.
पण याचे परिणाम काय असतं, याचे पडसाद भयानक असते. तुम्ही जर असं गरिबाच्या लेकराचा घातपात करायला निघाले आणि सरकार आणि विशेष करून फडणवीस साहेब जर गांभीर्यानेच घेणार नसले तर लोकांना मग पर्याय नाही.
याचे परिणाम काय होईल? तुम्ही म्हणाल भाषणात देखील थोडेसे.
बघूयात ना, वाट बघतो ना.
हिवाळी अधिवेशन चालू होत आहे सर.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब 100%
यावर SP का कारवाई करत?
त्याला चौकशीला घेतील, फडणवीस साहेब सुद्धा घेतील. अशा बाळगून आहेत करणार काय करायचं ते लोकशाही मार्गानेच केलंय मी आतापर्यंत, पुढे करणार. पण मग मराठी आम्ही करणार नाविलाज आमचा.
हिवाळी अधिवेशन चालू होत आहे. मराठ्यांच्या एकीसाठी लढ्यासाठी आपण प्रामुख्याने कुठली ध्येय धोरणं काय मागणी कराल हिवाळी अधिवेशनात?
त्यांनी शेतकऱ्यांची सगळ्यात अगोदर कर्जमुक्ती करणं खूप गरजेचं आहे, ती करायला पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला भाव पण दिला पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रात उसाला 3400 रुपये भाव आहे. मराठवाडा आणि बाकीकडं बाकीच्या प्रदेशात 2300 2400 हे सुद्धा भाव वाढले पाहिजे. पीक विमाची रक्कम शेतकऱ्याला आली पाहिजे. आता मागं अतिवृष्टी झाली मराठवाड्यात, त्याची नुकसान भरपाई 100% मिळालेली नाही, हे सुद्धा दिलं पाहिजे. सातारा संस्थांचे गॅझेटियर, कोल्हापूरचं गॅझेटियर आणि पुणे आणि औंध या संस्थांचा GR सुद्धा सरकारनं आता तातडीनं काढला पाहिजे, ही प्रामुख्यानं मागणी आहे. आणि मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅझेटच्या GR नुसार कुणबी प्रमाणपत्र ताबडतोब देऊन ज्या शिंदे समितीने काही नोंदी शोधलेल्या त्याचे नोंदीचे प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि व्हॅलिडिटी दिली जात नाही, त्या तातडीनं मुख्यमंत्र्यांनी द्यायचे आदेश काढावे. नसता भयंकर रोष पुन्हा एकदा राज्यात होणार आहे. मुंबईला येण्याची पुन्हा वेळ सरकारनं येऊ देऊ नये. जर का पुन्हा मराठी मुंबईला तर आता खरंच वापस जात नसते.
सर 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 अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या योजना बंद पडलेल्या आहेत.
कोकणातील दोन जिल्ह्यांमध्ये तुम्ही म्हणालात.
तुमचं बोलणं झालं नरेंद्र पाटलाशी, काय तुम्हाला उत्तर मिळाले?
आम्ही दोघं होतो आज कार्यक्रमात, मंत्री महोदय नरेंद्र पाटील साहेबांनी मी पुण्यात, त्यात ते बनले. मी त्यांना म्हणलो LY बंद आहे, तुम्ही अध्यक्ष आहे, परतावा बंद आहे, सरकारमध्ये असल्यामुळे सारथीचा विषय त्यांना सांगितलं की सारथीचं बी विनाकारण विद्यार्थ्यांचे हाल चालले, PhD मिळत नाहीये, संख्या कमी केली. पहिल्यांदा मला वाटतं 76 होते, तर आता 56च केले परदेशासाठी, म्हणजे हे अडचणी आहेत. त्यांनी सांगितलं मला, छगन भुजबळ फडणवीस साहेबाला म्हणला आणि अजितदादाला पण म्हणला, आणि त्याच्यामुळं महामंडळाचं सगळं स्टॉप केलं असं स्वतः नरेंद्र पाटील साहेब भाषणात म्हणले. मला म्हणले नाही म्हणत मी, तिथं भाषणात म्हणले.
आणि त्यांनी सांगितल्यामुळे मग अजितदादांनी फडणवीस साहेबांनी थांबवलं.
बालिकांवर आणि महिलांवर होणारा अत्याचारावर आपण विशेष मत आज व्यक्त केलं, मनोगत व्यक्त करताना काय सरकारला काय सांगाल एकूण मराठ्यांच्या मुलीवर होणारा अत्याचाराबाबत?
त्याच्यावर एक कायदा पाहिजे. लेक ही लेक असली पाहिजे. तिला जात कळायच्या अगोदर, तिला धर्म कळायच्या अगोदर, तिला दुनिया कळायच्या अगोदर, तिला गाव कळायच्या अगोदर, तिला सगळे नातेवाईक समजण्याच्या अगोदर, सगळा आनंद बघण्याच्या अगोदरच तिच्यावरती बलात्कार करून खून केला गेला. ही क्रूर हत्या होती. त्याच्या सरकारनं काय करायला पाहिजे? एक कायदा काढला पाहिजे की 6 महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस घेऊ, पण फास्ट ट्रॅक मध्ये भरपूर केसेस आहेत, सेपरेट बेंच दिले पाहिजे आणि 6 महिन्याच्या आत संपूर्ण फाशीवरती दिलं पाहिजे, तर हे थांबलं नसतं हे असंच राहणार आहे. माझ्या माहितीने भारतात आणखी फाशीच नाही झाली बलात्कार करणार अशी माहिती. आता ती खरी खोटी तिचा शोध घ्या आणि मी पण घेणार आहे, हे खरं आहे. पण बलात्कार करणाऱ्याला आणखी फाशीच झाली नाही दोन भारतात.
वाल्मिक कराडला बेल होणार अशी एक ऑडिओ क्लिप जी आहे व्हायरल होते.
फडणवीस साहेबाचं गिफ्ट असेल ते अजितदादाचं आणि फडणवीस साहेबाचं ते गिफ्ट देणार असते राज्याला की असा दहशत पसरवणारा, क्रूर हत्या घडवून आणणारा माणसाला आम्ही सोडतोय, हे महाराष्ट्राला बक्षीस द्यायचं असेल फडणवीसांना आणि अजितदादांना द्याऊ द्या, मग बघू.
सर, तुम्ही एकीकडे बोलले सर, भाजपला एकीकडे इशारा दिला, सत्ता येते सत्ता जाते, हा एक प्रकारे भाजपला इशारा तुम्ही दिलाय.
का नाही द्यावा? महिलांवरती अत्याचार थांबत नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी काढीत नाहीत, मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी निघत नाही, धनगराच्या आरक्षणाचा निघत नाही, बंजारा समाजाचा निघत नाही, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा विषय निघत नाही, लिंगायत समाजाचा नाही, काहीकडे समाजाच्या आरक्षणाचा विषय निघत नाही, मायक्रो ओबीसीला आरक्षणच भेटत नाही, यांचे प्रश्न मार्गी लागत नाही. यांना एक गर्व झाला की काढायसाठी मी बोललोय, निघाला तर चांगली गोष्ट. काँग्रेसला सुद्धा असंच वाटत होतं की आम्ही अमृत पिऊन आलो, सत्ता जाऊ शकत नाही, आम्ही समुद्रासारखे भारतात पसरलेलो. गेली. भाजपला कधीच वाटत नव्हतं काँग्रेसची सत्ता जाईल ना आपली, आली भाजपची. तसं तुम्ही गर्वातून बाहेर या, तुम्हाला वाटतं सत्ता जाणार नाही, धुराळा वाजल्याला माहित बी होणार नाही. त्यासाठी अन्याय अत्याचार करू नका, असले पोसू नका
मग तुम्हाला एक्झॅक्टली म्हणायचं का भाजपची सत्ता पडणार आहे?
जे घातपात घडून आणते आणि त्यांनाच तुम्ही सोडता, त्यांनाच सांभाळता. अजितदादा सांभाळता, अजितदादा पक्ष चांगला, अजितदादा माणूस चांगला, पण सांभाळत नीट नाहीत ना तुम्ही, त्याच्यामुळे आमचा तुमच्यावरती रोष आहे. फडणवीस साहेब चांगला, त्यांचा पक्ष चांगला, अरे पण लोक नीट सांभाळेनात ना तुम्ही. ज्या मराठ्यांनी तुम्हाला सत्तेवरती बसवलं त्याच्यावरच उठायला लागलात तुम्ही.
भाजपकडे ईव्हीएम मशीन आहे, विरोधक म्हणतात सर, सत्ता कशी त्यांच्याकडून जाणार?
बघा, एक चुणूक देतो फक्त, मग तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्या. महाराष्ट्रात असं कधी घडलं नव्हतं, ते मालेगावात घडलं. लोक न्याय मंदिरात कधी जात नाहीत, घुसले होते. एकदा लोकांच्या मनात आलं ना, ईव्हीएम नाही, फीएम नाही, सरकार नाही, फरकार नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. न होणारी घटना महाराष्ट्रात घडली माय बापा हो. न्याय देवतेत न्याय मंदिरात कोणीही घुसत नाही. मालेगाव मध्ये लोक कोर्टात घुसले होते. फडणवीस साहेब,
सर, सत्ताधारी पक्षामध्ये जे मराठी नेते आहेत त्या मराठा नेत्यांना तुम्ही काय आव्हान?
माझ्या हात जोडून त्यांना विनंती, दिवस वाईट आहे, युग वाईट आहे. राजकारणासाठी राजकारण म्हणून विरोध करा, एकमेकाला पाडा सुद्धा, पण समाजाचा विषय येईल, गरीबाला अडचणी आणि तुमच्यावर अडचणी, आपला एकमेकात दुवा असला पाहिजे. श्रीमंत मराठ्यांनी गरीब मराठ्यांना मदतीला जायचं, गरीब मराठ्यांनी श्रीमंतात जायचं, कारण आपल्यात खूप दरी आहे. श्रीमंत गरीबाकडे बघतच नाहीये, म्हणजे राजकारणी मराठी. तुम्ही इथून पुढच्या काळात तरी त्यांचं शिका, ते जातीला पण सांभाळते, राजकारण पण करते. तुम्हाला मराठी कधी कमी पडू देणार नाही. तुमच्यातलं वैर कमी करा आणि आतून एक या आणि गोरगरीब मराठ्यांच्या पाठीशी उभा राहा. मराठा सुद्धा तुमच्या पाठीशी ताकदीने उभा राहील.
आयोजनात कृतज्ञता सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आपण सर्वांचेच आभार व्यक्त करताना भविष्यात मराठ्यांना काय असू शकतं?
मुंबईला ज्यावेळेस दोनदा आम्ही आलो त्यावेळेस महामुंबई म्हणू त्याला, कारण तुमच्याकडे दोन म्हणतात, मुंबई आणि नवी मुंबई, तर त्याला आपण सगळी मुंबई म्हणू, एक महामुंबई. त्या सगळ्या बांधवांनी खूप कष्ट घेतले, खूप मेहनत घेतली. गोरगरीब खेड्यातले पोरं येत होते. प्रत्येक घरातल्या मुंबईतल्या मराठ्यासह दलित, मुस्लिम, मारवाडी, जैन ह्या सगळ्या लोकांनी, ओबीसी सगळ्या लोकांनी, marathi कामगार, डबेवाले, नाव विसरा माझ्या कोकणाचं, कोळी बांधव, आदिवासी बांधव, यांनी सगळं आगरी बांधव, त्यांनी सगळ्यांनीच मराठ्यांना त्यावेळेस मदत केली. म्हणून सगळ्यांचेच आम्ही आभार मानले आणि काम करणाऱ्यांचं कौतुक पण केलं आणि सत्कार पण केला. या मराठा भवनाच्या माध्यमातून गोरगरिबांचे प्रश्न ऐकून घेतले जातील आणि सोडवण्याचं काम सुद्धा या कार्यालयाच्या माध्यमातून होईल. गोरगरिबांनी आपल्या अडचणी सांगितल्या पाहिजेत, तरच त्या माहीत होत्या. सोडायचा आपण 100% सगळेजण प्रयत्न करू.
येणाऱ्या नवीन पिढीला व्यवसायाकडे वळण्यासाठी आपण मराठा बांधवांसाठी आपण काय करणार आहोत?
पर्यायच नाही व्यवसायाकडे गेल्याशिवाय. तुम्हाला आरक्षण दिलं, आता शिक्षणात तुमचे लेकरं जाणार आहेत, नोकरीत जाणार आहेत, योजना पण मिळणार आहे. पण सगळेच नोकरीत जाणार नाही तर आपण व्यवसाय सुद्धा असलो पाहिजे. म्हणून आम्ही 1 कोटी लोक एकत्र येतोय आणि त्या माध्यमातून गोरगरिबांच्या पोरांना, होतकरू पोरांना किंवा ज्याचं नाव निघेल त्याचं, जे आता प्रोग्राम ठरत, आचारसंहिता ठरत त्याप्रमाणे त्याला व्यवसायाला मदत द्यायची. आपल्या 500 रुपयामुळे समोरच्या लेकराचं कल्याण होणार असलं आयुष्यात तर द्यायचे, दान म्हणून द्यायचे. ते कोणाच्या तरी कामाला येते. आपल्या लेकराला आपण 500 रुपये दिले वर्गणी दिली किंवा आपण दान दिले म्हणून आपल्या लेकराचं नाव नाही आलं तरी चालत. आपण पैसे दिले म्हणजे आपल्याच लेकराचं आलं पाहिजे असं नाही, कुणाचं तरी लेकरू रोजी रोटीला लागन, अन्न पाण्याला लागन, या भावनेतून समाजाला मदत करायची. आणि ती मोहीम आता आम्ही 1 तारखेपासून सुरू करतो जानेवारीच्या. अगोदर आम्ही याद्या तयार करतो. आम्ही पैसे घेत नाही आहेत कोणाकडून, पण आपल्याला व्यवसायाकडे समाजाला उतरावंच लागणार आहे, न्यावं लागणार आहे, तेव्हा ते त्याच्यात बळ येणार आहे आणि मग तो मात्र एकजुटीचा राहणार.